रविवारी ज्योतिबा डोंगर व महालक्ष्मी मंदिर येथे लाखो भाविकांनी ज्योतिबा देवाचे आणि आई महालक्ष्मीचे दर्शन घेतले. कोल्हापूर येथील नुकताच रविवार अश्विन शुक्ल चतुर्थी नवरात्र उत्सव दिनांक 6 ऑक्टोबर 2024 रोजी प्रभात समय महाराष्ट्राचे कुलदैवत व विश्वातील असंख्य भक्तांचे आराध्य दैवत श्री ज्योतिबा देवीची खडी व जगत ज्यांनी आईसाहेब चोपडा देवीची आणि यमाई देवीची बैठी अलंकारिक महापूजा आकर्षक बांधण्यात आली होती. चौथी माळ केसरी कलर परिधान करून नागरिकांनी ज्योतिबा डोंगरावर गर्दी करून डोंगर दुमदुमला गेला. नवरात्र उत्सवात चौथी माळ या दिवशी श्री ज्योतिबा व कुलस्वामिनी आदिशक्तीच्या दर्शनाला राज्यातील व परराज्यातील लाखो भाविकांनी देवाला तेल वाहून दर्शन घेण्यास भाविकांनी पहाटेपासूनच रविवारी लांबच लांब रांगा लावून भक्तिमय वातावरणात गुलाल खोबऱ्यांची उधळण करत चांगभलच्या गजरात दर्शन घेतले. घोडेस्वार, उंट तसेच पालखीचे सेवेकरी लवाजम्यासह सनई देवांच्या आरती नंतर तोफा वाजवण्यात आल्या. यावेळी भाविकांनी ज्योतिबा देवाच्या नावानं चांग भलं चांग भलं असा गजर केला. तसेच कोल्हापूरची आई लक्ष्मी महालक्ष्मीचे अंबाबाईचे आकर्षक असे पूजा मांडणी करण्यात आली होती. लाखो भाविकांनी आई अंबाबाई व महालक्ष्मीचे दर्शन घेण्यास लांबच लांब रांगा लावलेल्या होत्या. तसेच कोल्हापूरच्या अंबाबाई महालक्ष्मी यांच्या पालखीचे सेवेकरी लावाजमासह सनई चौघडी वाजवीत असंख्य भाविकांनी देवीला तेल ओटी वाहून दर्शन घेतले. पोलीस प्रशासनाने नियोजनबद्ध ड्युटी बजावत होते. तसेच अनेक सामाजिक संघटनांनी भाविकांना दर्शन घेण्यासाठी मदत करीत होते. व्यापारी वर्ग देवासाठी व देवीसाठी लागणारे दुकाने, भक्तांसाठी लागणारे साहित्याची व्यवस्थित मांडणी केली होती. नवरात्र उत्सवात ज्योतिबा डोंगरावर व महालक्ष्मी मंदिर येथे वयोवृद्ध, असंख्य युवक, असंख्य महिला, बालचमू या लाखो भाविकांनी भरगच्च अशी गर्दी केली होती. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे वरुण राजाने सुद्धा हजेरी लावली महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आहे, असे भाविक चर्चा करत होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.
दर्शन रांगेतील भाविकांना सूचना आहे, श्रींच्या आरतीकरिता दर्शन रांग थांबवण्यात आलेली आहे, तरी दर्शन रांगेतील भाविकांनी सहकार्य करायचं आहे. भाविकांना सूचना आहे, एक टू व्हीलर गाडीची चावी सापडलेली आहे. एक टू व्हीलर गाडीची चावी सापडलेली आहे. ज्या भाविकांची असेल त्यांनी दक्षिण दरवाजा देणगी कक्ष या ठिकाणी संपर्क करायचा आहे.